मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज आणि संत रोहिदास यांची जयंतीनिमित्त भाजप युवा मोर्चा मिरज विधानसभा क्षेत्र तर्फे विविध शिबिरांचं आयोजन, प्रवासी आणि नागरिकांनी या शिबिरात सहभाग घेऊन लाभ घेतला. आज छत्रपती शिवाजी महाराज आणि संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी विधानसभा क्षेत्र यांच्याकडून विविध सामाजिक उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले होते. मिरज मध्यवर्ती बसस्थानक येथे युवा मोर्चा SANGLI जिल्हातर्फे रक्तदान शिबिर तसेच परमशेट्टी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल मिरज यांच्यामार्फत प्रवासी आणि बसचालक वाहक यांची शुगर, ECG, BP या इतर तपासण्या मोफत करण्यात आल्या. यामध्ये रक्तदान शिबिर Siddhivinayak Ganpati cancer hospital blood centre यांच्याकडून करण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र व लायन्स नॅब नेत्र रुग्णालय यांच्या वतीनं संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर, शस्त्रक्रिया शिबिर हे SANGLI वेस येथील चर्मकार समाज मंदिरामध्ये पार पडले. नेत्रोपचार व शस्त्रक्रिया, लहान मुलांच्या सर्व प्रकारच्या डोळ्यांच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणा, डोळ्यांची पापणी पडणे, डोळ्यांची प्लास्टिक सर्जरी आणि तिरळेपणाचे योग्य निदान, उपचार अल्पदरात करण्यात येणार असल्याची माहिती भाजपचे अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी दिली. यावेळी महाराष्ट्र भाजप महामंत्री मकरंद देशपांडे, पांडुरंग कोरे, गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर, युवा नेते सागर वनखंडे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, संदीप कल्लोळी, गजेंद्र कल्लोळी, संदीप सलगर यांच्यासह मिरज स्थानक आगाराचे अधिकारी, वाहक, चालक उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करतोय आणि 24 तारखेला संत शिरोमणी रविदास महाराजांची जयंती आहे. या निमित्तानं भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचं ओपनिंग मिरज ST depot इथं झालं आणि आता मिरज लायन्स नॅब हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण इथं मोफत नेत्र तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यासाठी आपण सर्वजण लाभार्थी इथं उपस्थित, तर सर्वांना मी खरं तर मनापासून धन्यवाद देतोय. माझे सहकारी मित्र आनंदराव देवमाने आणि माझे सगळे सहकारी नगरसेवक इथं उपस्थित आहेत. खरं तर या 8 दिवसामध्ये संत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज आणि 24 तारखेला असणारी संत रविदासांची जयंती या 6 दिवसामध्ये मिरज शहरामध्ये 3 कॅम्प असे आयोजित केलेले आहेत आणि ग्रामीणमध्ये मिरज मतदारसंघातल्या 3 सोनी, मालगाव आणि म्हैसाळमध्ये असे एकूण 6 दिवसामध्ये किमान 600 असे ज्यांची ज्यांची मोतीबिंदू आहे किंवा डोळ्यांचे काही ऑपरेशन्स आहेत, असे किमान 600 नागरिकांचे मोफत असे तपासणी करून त्यांचा शस्त्रक्रिया करून त्यांना व्यवस्थितपणे मोफत एकही रुपया न घेता ही सेवा उपलब्ध केलेली आहे. यासाठी माझे लायन्स नॅब हॉस्पिटलचे सर्व स्टाफ आणि माझे सर्व सहकारी यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि आपण सर्वजण इथं आलेला आहात आणि कोणी आपल्या जवळचे नातेवाईक असतील तर त्यांना सांगा, आजपासून सलग 6 दिवस आपला कॅम्प वेगवेगळ्या ठिकाणी आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा ही विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.